नमस्कार. Family Business या संकल्पनेतील दोन शब्द फॅमिली आणि बिझनेस, कुटुंब आणि व्यवसाय, हे खऱ्या अर्थाने एकमेकांशी पूरक आहेत असं आपल्याला म्हणता येणार नाही. फॅमिली किंवा कुटुंब याचा अर्थ रक्ताच्या नात्याने एकत्र आलेले लोकांचा समूह की जो आपलं जीवन एकत्रितरित्या व्यतीत करत असतो. आणि बिझनेस याचा अर्थ की पैसे कमवण्यासाठी आपण करत असलेलं काम ज्यामध्ये नात्यात नसलेल्या अनेक लोकांशी आपला संबंध येतो. परंतु फॅमिली आणि बिझनेस हे दोन्ही शब्द जेव्हा एकत्र येतात त्यावेळी Family Business ही जी संकल्पना तयार होते त्याची व्याप्ती मात्र फार मोठी आहे. Family Business याची व्याख्या करायची म्हटली तर आपण असं म्हणू शकतो की दोन किंवा दोनापेक्षा जास्त रक्ताने नात्यात असलेल्या व्यक्ती जेव्हा एखाद्या व्यवसायाची मालकी धारण करतात किंवा त्या व्यवसायाचं नियंत्रण करतात, व्यवस्थापन करतात, त्यावेळी तो व्यवसाय हा Family Business आहे असं आपण म्हणू शकतो. Family Business व्यवसायाची संख्या ही जगामध्ये फार मोठी आहे. आपल्याला आश्चर्य वाटेल पण सगळ्यात जास्त फॅमिली बिझनेसेसची संख्या ही चीनमध्ये आहे आणि ती अनेक शतकांपासून आहे. दुसरा क्रमांक आहे अमेरिकेचा, की ज्या ठिकाणी जवळपास बासष्ट टक्के व्यवसाय हे फॅमिली ओन्ड बिझनेसेस आहेत. आणि तिसरा क्रमांक साहजिकच आपल्या देशाचा म्हणजे भारताचा आहे, की जी परंपरा अनेक शतकांपासून आपण बघत आलेलो. आजच्या घटकेला जगातला सगळ्यात मोठा Family Business हा वॉलमार्टचा आहे. वाल्टन फॅमिलीने एकोणीसशे बासष्ट साली एक छोटंसं किराणा दुकान सुरू केलं आणि आज वॉलमार्ट या व्यवसायाची जागतिक उलाढाल ही सुमारे चारशे सत्याहत्तर बिलियन डॉलर इतकी आहे आणि वाल्टन फॅमिलीचा अजूनही या व्यवसायामध्ये सगळ्यात मोठा हिस्सा आहे. भारतीयांमार्फत जागतिक पातळीवर धारण केलेला फॅमिली बिझनेसचा जर आपण विचार केला तर आर्सेलर मित्तल ही मूळ भारतीय असलेल्या लक्ष्मी मित्तल या उद्योगपतींच्या व्यवसायाची बहुतांशी मालकी असलेली स्टील जायंट म्हणून ज्याला ओळखलं जातं असा व्यवसाय, ज्याची मुख्य कार्यालय हे लक्झमबर्ग युरोपमध्ये आहे, परंतु जागतिक उलाढाल ही ऐंशी बिलियन डॉलरची आहे. भारतामध्ये सुद्धा अनेक शतकांपासून फॅमिली बिझनेसची परंपरा आपल्याला बघता येईल. एकोणीसशे अडुसष्ट साली टाटांच्या बिझनेस व्यवसायाला शंभर वर्ष पूर्ण झाली. अठराशे अडुसष्ट साली जमशेदजी टाटा यांनी मुंबई येथे टाटा सन्सची स्थापना केली आणि हा आज हा उद्योग संपूर्ण जगभरात पसरलेला आहे. आयर्न, स्टील, हॉटेल, त्याचप्रमाणे हायड्रोपॉवर या सगळ्या क्षेत्रात कार्यरत असलेल्या या उद्योगाची एकूण उलाढाल ही जवळपास दहा लाख कोटी रुपयांपेक्षा जास्त आहे. अठराशे सत्तावन्न साली शिवनारायण यांनी आदित्य बिर्ला ग्रुपची स्थापना केली. सर्वप्रथम कापूस आणि अफू यांची चीनला निर्यात होत असेल, पण आज मात्र सिमेंट आणि फायनान्शियल सर्व्हिसेसपर्यंतचा फार मोठा व्यवसाय या आदित्य बिर्ला ग्रुपचा आहे. वार्षिक उलाढाल ही साधारणतः तीन लाख कोटी रुपयांपेक्षा जास्त आहे. आर्देशीर गोदरेज यांनी अठराशे सत्त्याण्णवमध्ये गोदरेज उद्योग समूहाची स्थापना केली. त्यांनी प्रथम लिव्हर असलेलं लॉक भारतामध्ये आणलं. त्याचप्रमाणे व्हेजिटेबल ऑइलचा साबण, टाईपरायटर यासारख्या अनेक इनोव्हेटिव्ह गोष्टी त्यांनी भारतात उत्पादन करायला सुरुवात केली. आज या उद्योगाची उलाढाल ही साधारणतः तीस हजार कोटींपेक्षा जास्त आहे. टी व्ही सुंदरामन अय्यंगर यांनी मदुराईला एका बस सर्व्हिसेस व्यवसायाची सुरुवात केली. वर्ष होतं एकोणीसशे अकरा साली. आज टी व्ही एस हा एक दक्षिण भारतातला सगळ्यात मोठा फॅमिली ओन बिझनेस ग्रुप आहे, ज्याची उलाढाल साधारणतः त्रेपन्न हजार कोटी रुपयाची आहे. महाराष्ट्रातसुद्धा आपल्याला माहिती आहे की लक्ष्मणराव किर्लोस्कर यांनी एकोणीसशे अकरा साली शेतीला लागणारे पंप आणि त्याचे वॉल याचा कारखाना सुरू केला. आज किर्लोस्कर उद्योग समूहाचं एकूण सत्तर देशांमध्ये आपल्या वस्तूंची निर्यात करतो आणि उलाढाल ही पंचवीस हजार कोटी रुपयांपेक्षा जास्त आहे. आपल्या शहरातसुद्धा अनेक पिढ्यांपासून व्यावसायिक उद्योगांमध्ये कार्यरत असलेल्या कुटुंबांची संख्या फार मोठी असल्याचं आपल्या लक्षात येऊ शकेल. Family Business हे इतके मोठ्या प्रमाणावर जगामध्ये आहेत, याचं कारण असं आहे की फॅमिली स्ट्रक्चरमध्ये बिझनेस करण्याचे काही फायदे आहेत. सगळ्यात मोठा फायदा आहे तो म्हणजे ट्रस्ट. कुटुंबातल्या व्यक्तींचा आपापसामध्ये विश्वास घट्ट असतो आणि ते विश्वासाचं नातं हे त्या व्यवसायाला पुढे नेतं. कुटुंबाच्या व्यवसायाची कमिटमेंट ही त्या सदस्यांची शंभर टक्के असते. कुटुंबातला प्रत्येक सदस्य हा त्या व्यवसायाला काहीतरी कॉन्ट्रीब्यूट करत असतो, त्यामुळे सुद्धा Family Business हे वाढत असलेलं आपल्याला दिसतं. पिढ्यानपिढ्या एकाच व्यवसायामध्ये किंवा व्यवसाय वाढीमध्ये काही कुटुंब कार्यरत असलेले आपल्याला दिसतील. स्टॅबिलिटी हा सुद्धा फॅमिली बिझनेसचा एक फार मोठा फायदा असतो. निर्णय घेण्या हे फॅमिली ओन्ड बिझनेसमध्ये त्या मानाने सोपं असतं. निर्णय घेणाऱ्या व्यक्ती या कुटुंबातीलच व्यक्ती असतात, मोजक्या व्यक्ती असतात, त्यामुळे एखादा निर्णय ताबडतोब घेणं ज्या ठिकाणी आवश्यक आहे त्या ठिकाणी फॅमिली ओन्ड बिझनेस स्ट्रक्चर हे जास्त महत्त्वाचं असतं. हार्वर्ड बिझनेस रिव्ह्यूच्या जानेवारी फेब्रुवारी दोन हजार एकवीसच्या अंकामध्ये एक लेख प्रसिद्ध झाला आणि त्या लेखामध्ये त्यांनी असं म्हटलेलं होतं की फॅमिली ओन्ड बिझनेसचा उद्देश किंवा गोल्स हे तीन कोनांमध्ये असतात. मुख्यतः तीन उद्देश फॅमिली बिझनेसचे महत्त्वाचे असतात. पहिला उद्देश असतो की मॅक्झिमम फायनान्शियल व्हॅल्यू, त्या व्यवसायाची मालमत्ता किंवा त्या व्यवसायाचं मूल्य हे जास्तीत जास्त वाढवणं हे त्या कुटुंबाचं पहिलं ध्येय असतं. दुसरं कौटुंबिक व्यवसायाचं ध्येय असतं ते म्हणजे कुटुंबाला त्या व्यवसायातनं ठराविक नियमित रीतीने उत्पन्न मिळणं. कुटुंबाचा व्यवसाय सुरू करण्यामागचा मुख्य उद्देश हा आपली उपजीविका चालवणं हा असतो आणि जसजसा व्यवसाय वाढतो तसतसं नियमितपणे ठराविक उत्पन्न त्या व्यवसायातनं कुटुंबाला मिळत असतं. आणि तिसरा उद्देश असतो म्हणजे त्या व्यवसायावर त्या कुटुंबाचं असलेलं नियंत्रण. बहुतेक कुटुंब ही त्या व्यवसायाचं संपूर्ण नियंत्रण आपल्या हातामध्ये मोजक्या कुटुंबातील व्यक्तींच्या ताब्यामध्ये राहील असा प्रयत्न करत असतात. हे तीन कोन, maximum financial value, regular income to the family and family control over the business, हे तीन महत्त्वाचे उद्देश हे फॅमिली बिझनेसचे असतात असं त्या लेखामध्ये दिलेलं आहे. अनेक जुन्या नवीन फॅमिली बिझनेसेसचा जेव्हा आपण विचार करतो, ते वाढले, मोठे झाले, अनेक क्षेत्रांमध्ये त्यांनी आपला विस्तार केला. या सगळ्यांचा जर अभ्यास केला तर त्यामागची एक मेथड किंवा स्ट्रक्चर आपल्या लक्षात येतं. ज्यावेळी व्यवसाय छोटा असतो त्यावेळी त्या कुटुंबातला प्रत्येक व्यक्ती हा त्या व्यवसायाच्या दैनंदिन व्यावसायिक कामांमध्ये गुंतलेला असतो. पण जसजसा व्यवसाय मोठा होतो किंवा त्या पहिल्या पिढीतल्या कुटुंबातल्या व्यक्तींचं वय वाढतं तसं त्या व्यक्ती दैनंदिन कामकाजामधनं निर्णय घेण्याच्या कपॅसिटीमध्ये येतात, मॅनेजमेंटमध्ये येतात, व्यवसायाचे निर्णय ते घ्यायला लागतात. याच्यानंतर व्यवसाय वाढतो, आणखीन मोठा होतो, कुटुंबातल्या व्यक्तींचं वय वाढतं, तशा त्या सगळ्या ज्येष्ठ व्यक्ती या सल्ला देण्याच्या भूमिकेमध्ये येतात. ते त्या व्यवसायाला फक्त सल्ला देत असतात, प्रत्यक्षात कारवाई मात्र कुटुंबात नसलेल्या इतर व्यक्तींकडून होत असते. आणि सगळ्यात शेवटी जेव्हा त्या कुटुंबातल्या व्यक्ती या वयस्कर होतात, ज्येष्ठ होतात, त्यावेळी फक्त त्या कुटुंबाची माहिती ते घेत असतात, प्रत्यक्ष त्या कुटुंबाच्या व्यवसायाच्या निर्णय प्रक्रियेमध्ये सुद्धा त्यांचा समावेश नसतो. अशा पद्धतीने एक्झिक्युशन, डिसिजन, ॲडव्हाइस आणि इन्फॉर्मेशन या टप्प्याटप्प्याने त्या कुटुंबातल्या व्यक्तींचा त्या कुटुंबातल्या व्यवसायातला सहभाग हा वाढत असतो किंवा विस्तारित पावत असतो. हे असं ज्या कुटुंबामध्ये घडलेलं आहे त्या कुटुंबाचे व्यवसाय जागतिक पातळीवर सुद्धा फार मोठ्या प्रमाणावर वाढलेले आपल्याला दिसून येतात. कुटुंबातर्फे चालवणाऱ्या व्यवसायामध्ये काही चालेन्जेस नाहीत असं नाही, चालेन्जेस आहेत. सगळ्यात मोठा चालेन्जेस म्हणजे मॅनेजमेंट कॉम्पिटन्सीचा आहे. जर तो व्यवसाय कुटुंबातील व्यक्तींकडनं चालवला जात असेल तर साहजिकच त्या कुटुंबातल्या व्यक्तींचं कौशल्य हा त्या व्यवसायासाठी एक लिमिटिंग फॅक्टर होऊन जातो. प्रोफेशनलिझम, मॅनेजमेंट या सगळ्या गोष्टी त्या कुटुंबामध्ये आणणं आणि ते व्यवसायामध्ये त्याचा उपयोग करणं या गोष्टी एक मोठा चॅलेंज असतो. आणि दुसरा मोठा चॅलेंज असतो तो म्हणजे सक्सेशन.
कुटुंबातल्या ज्येष्ठ व्यक्तींकडनं नवीन पिढीकडे त्या व्यवसायाचा व्यवस्थापनाचं हस्तांतरण होणं ही बहुतेक सगळ्या कौटुंबिक व्यवसायामधला सगळ्यात मोठा चॅलेंज असतो. त्याशिवाय आजकाल काही दशकांमध्ये आपण बघितलं की कुटुंबातल्या महिला वर्गाचं सुद्धा व्यवसायामधलं पार्टिसिपेशन हे सातत्याने वाढत आहे. तेवढ्याच कौशल्याच्या आणि तेवढ्याच क्षमतेने त्या आपल्या कुटुंबामधल्या व्यवसायामध्ये सहभाग देत असतात. लाँग टर्म व्ह्यू असणं आणि कुटुंबाचा व्यवसाय हा दीर्घकालीन दृष्टीने वाढवण्यासाठीचा प्रयत्न करणं हा सुद्धा कौटुंबिक व्यवसायामधला एक मोठा चॅलेंज होऊ शकतो. मगाशी म्हटल्याप्रमाणे ज्येष्ठ पिढीकडनं नवीन पिढीकडे व्यवसायाची सूत्र सं सुपूर्त करणं हा कुठल्याही व्यवसायासाठी एक अतिशय महत्त्वाचा निर्णय असतो आणि हा महत्त्वाचा निर्णय काही गोष्टींवर अवलंबून असतो. त्यातली पहिली गोष्ट म्हणजे कम्युनिकेशन. ज्या व्यवसायामधल्या कुटुंबातल्या मालकांचं आपापसातला संवाद हा जास्तीत जास्त मोकळा, प्रामाणिक आणि पारदर्शी असेल त्या ठिकाणी सक्सेशन हे जास्तीत जास्त सहज सोप्या पद्धतीने होऊ शकतं. त्यामुळे कुटुंबातला आपापसामधला सहभाग, आपापसामधला संवाद हा अतिशय महत्त्वाचा असतो. दुसरा एक त्याच्यातला मुद्दा येतो तो म्हणजे कॉम्पेन्सेशनचा. व्यवसाय जेव्हा वाढतो आणि कुटुंबातील अनेक सदस्य त्या व्यवसायामध्ये आपलं योगदान देत असतात त्यावेळी त्या प्रत्येक कुटुंबातल्या सदस्याला त्या व्यवसायातनं काय मेहनताना मिळाला पाहिजे, काय भरपाई व्हायला पाहिजे हे ठरवणंसुद्धा अत्यंत महत्त्वाचं असतं. छोट्या व्यवसायामध्ये सर्वसाधारणपणे सारख्या प्रमाणामध्ये सगळ्या मालकांमध्ये भरपाई किंवा नफा वाटप होत असतं, परंतु जसजसा व्यवसाय वाढेल त्याप्रमाणे प्रत्येक कुटुंबातल्या सदस्याचं कौशल्य, कुटुंबातला त्याचा योगदान, त्याची जबाबदारी यावर आधारित अतिशय पारदर्शक पद्धतीने, योग्य पद्धतीने प्रत्येक कुटुंबाला सदस्याला त्याचा मेहनताना मिळाला पाहिजे याकडे सुद्धा लक्ष देण्याची आवश्यकता आहे. सक्सेशन किंवा कंटिन्युटी प्लॅन ही एक इव्हेंट नाही आहे, तर हे एक ट्रान्झिशन आहे, ती एक प्रक्रिया आहे. एका दिवसात, एका आठवड्यात, एका महिन्यात ज्येष्ठ व्यक्तींकडनं नवीन पिढीकडे व्यवसाय हस्तांतरित होईल असं होत नाही. ही अनेक वर्ष चालणारी सातत्याची प्रक्रिया आहे आणि या प्रक्रियेमध्ये ज्येष्ठांची अशी जबाबदारी आहे की ज्येष्ठ कुटुंबातल्या ज्येष्ठ व्यक्तींनी व्यवसायाची सूत्र नवीन पिढीकडे हस्तांतरित करत असताना त्यासंबंधीची आपली भूमिका अतिशय स्पष्टपणाने मांडली पाहिजे. अतिशय योग्य पद्धतीने कुठलीही पार्शलिटी न करता आणि वेळेवर हे हस्तांतरण व्हायला पाहिजे. कुटुंबातल्या बिझनेसचं सक्सेशन हे अचूक असलं पाहिजे असा आग्रह धरता कामा नये.
आजूबाजूला जर आपण बघितलं तर आपल्या देशातल्यासुद्धा अतिशय मोठ्या उद्योगपतींच्या घराण्यामध्ये सक्सेशनवरनं वाद निर्माण झालेले आपण बघितलेले आहेत. त्यामुळे कुठल्याही कुटुंबामध्ये व्यवसायाचं हस्तांतरण हे अचूक होईल, सगळ्यांना मान्य होईल असं होईल असा प्रयत्न अशक्य गोष्ट आहे. मात्र ते वेळेवर होणं हे अत्यंत महत्त्वाचं आहे. त्यामुळे succession planning should be done on timely basis rather than on a correct basis. अचूक हस्तांतरण होईल यापेक्षा ते वेळेवर होईल यासाठी प्रयत्न केला पाहिजे. हस्तांतरण ही एक प्रक्रिया आहे, ती कुठलीही इव्हेंट नाही. त्यामुळे त्यासंबंधी कुटुंबामधला चर्चा, कुटुंबामधला संवाद, आपापसामधलं त्यासंबंधीची विचारविमर्श हे अतिशय महत्त्वाचं आहे. हे जर घडलेलं असेल तर ज्येष्ठांकडनं नवीन पिढीकडे व्यवसायाचं हस्तांतरण हे सहजरित्या होऊ शकतं. जागतिक परिस्थिती बदलतीये. या सगळ्या परिस्थितीमध्ये कुटुंबामार्फत चालवणाऱ्या व्यवसायांचं भवितव्य काय असा आपल्या मनामध्ये प्रश्न निर्माण होऊ शकतो. मला असं वाटतं की कुटुंबातर्फे चालवणाऱ्या व्यवसायाचं भविष्यातसुद्धा फार मोठं स्थान राहणार आहे. याला कारण असं आहे की कुटुंबामार्फत चालणारे व्यवसायसुद्धा बदलत आहेत. आजकाल अतिशय उच्च शिक्षित आणि फार मोठं कौशल्य असलेली नवीन पिढी ही त्या व्यवसायामध्ये येत आहेत की जे या व्यवसायाला फार मोठ्या प्रमाणावर वाढवू शकतात, नेक्स्ट लेवलला नेऊ शकतात. त्याचप्रमाणे आधुनिक मॅनेजमेंट प्रॅक्टिसेससुद्धा आता व्यावसायिकदृष्ट्या असलेल्या या व्यवसायांमध्ये अंतर्भूत होत असताना आपल्याला दिसत आहेत. नवीन नवीन चालेन्जेस, नवीन नवीन रिस्क घेण्याची नवीन पिढीची तयारी आहे आणि आपल्या कुटुंबामार्फत चालवणाऱ्या व्यवसायामध्ये या सगळ्या रिस्क आणि या सगळ्या टेक्नॉलॉजीचा अंतर्भाव करण्यामध्ये ती उत्सुक आहे. काही प्रमाणावर ती त्यामध्ये यशस्वी होताना सुद्धा दिसते आहे. व्यावसायिक निर्णय घेताना कुटुंबातल्या व्यक्ती यासुद्धा आता डायव्हर्सिफिकेशन किंवा ट्रान्सफॉर्मेशन याचा विचार करताना आपल्याला दिसतात. व्यवसायामध्ये येणारी नवीन पिढी हा आपल्या कुटुंबाचा व्यवसाय जागतिक पातळीवर नेण्यासाठी उत्सुक आहे, त्यासाठी सक्षम पण आहे आणि त्यासाठी प्रयत्न करताना आपल्याला दिसत आहे. गेल्या काही दशकांमध्ये काही कुटुंबाचे व्यवसाय हे जागतिक पातळीवर गेलेले सुद्धा आपल्याला दिसतात. एकूणच कुटुंबामार्फत चालवल्या जाणाऱ्या या फॅमिली बिझनेसचा भविष्यामध्ये सुद्धा फार मोठी संधी आहे आणि ती संधी घेण्यासाठी हे सगळे व्यवसाय सक्षम आहेत असं माझं मत आहे. शेवटी नोकरीपेक्षा कुटुंबाचा व्यवसाय हा जास्त फायदेशीरच असतो. नोकरीमध्ये वडील ज्या काही उच्च पातळीवर पोचलेले असतील त्यांच्या पाल्याला मात्र नोकरीमध्ये सुरुवात ही प्राथमिक पातळीपासून करावी लागते. व्यवसायामध्ये असं होत नाही. आदल्या पिढीने जे काही व्यावसायिक यश मिळालेलं असेल त्याचा फायदा हा त्या कुटुंबातल्या नवीन पिढीलासुद्धा होऊ शकतो. आणि म्हणूनच मला असं वाटतं की फॅमिली बिझनेस, कौटुंबिक व्यवसाय यांना भविष्यामध्ये फार मोठी संधी आहे आणि त्या संधीसाठी ते नक्कीच त्याचा फायदा घेतील असा मला विश्वास वाटतो. धन्यवाद.